नमस्कार, मी prashant kadam. शिवसेनेमध्ये दोन गट पडल्यानंतर शिवसेनेचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिन मुंबईमध्ये दोन वेगवेगळ्या पद्धतीनं दोन वेगवेगळ्या ठिकाणी पार पडला. खरं तर लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतरचा हा पहिलाच वर्धापन दिन होता. एकीकडे uddhav thackeray, दुसरीकडे Eknath Shinde, दोघांनीही आपापल्या पद्धतीनं लोकसभेतल्या कामगिरीचं विश्लेषण केलं आणि विधानसभेच्या दृष्टीनं काही महत्त्वाचे संकेतसुद्धा दिलेले आहेत. कोण कुणावर पडलं भारी, ही दोनही भाषणं कदाचित तुम्ही ऐकली असतीलच, पण या दोन भाषणांमधला जो बिटवीन the lines अर्थ आहे तो आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेणार आहोत. एकतर लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर एक सातत्यानं चर्चा होत होती की ज्या अर्थी भाजपला जागा कमी पडलेल्या आहेत त्या अर्थी पुढच्या काही दिवसामध्ये, महिन्यामध्ये शिवसेना, uddhav thackeray आणि भाजप हे परत एकमेकांच्या सोबत दिसतील का, ठाकरे मोदींसोबत जातील का? तर या चर्चांना उद्धव ठाकरेंनी तुर्तास तरी पूर्णविराम दिलेला आहे. अशा पद्धतीच्या चर्चा अचानक का सुरू होत आहेत असं म्हणत त्यांनी एक प्रकारे शिवसैनिकांनाच काल हा प्रश्न विचारला की ज्या लोकांनी आपली शिवसेना संपवायचा प्रयत्न केलेला आहे त्यांच्यासोबत जायचं का? खालून जोरजोरात नाही असा आवाज आल्यानंतर एक प्रकारे आपली तीच भूमिका आहे हे त्यांनी दाखवून दिलं किंवा तशा पद्धतीचे संकेत दिलेले आहेत. याचा नेमका अर्थ काय होतो? याचा अर्थ हा होतो की विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत तरी शिवसेना, ठाकरे गट आणि भाजप हे एकत्र दिसणार नाहीत. कदाचित निकालानंतर पुढं काय समीकरणं बनतायत त्याच्यावरती पुन्हा नवी चर्चा सुरू होईल, पण आत्ता तरी असं म्हणायला हरकत नाहीये की विधानसभेची निवडणूक ठाकरे गट हा भाजपसोबत न जाताच लढणार आहे. कारण ज्या पद्धतीचं आक्रमण शिवसेनेच्या एकूण पक्षावरती झालेलं आहे गेल्या काही दिवसामध्ये, पक्ष फोडला गेला आणि आपल्याला हे पण बघायचं आहे की सुप्रीम कोर्टामध्ये अजून निकाल येणं बाकी आहे, तो निकाल काय लागतो याची पण कदाचित uddhav thackeray वाट बघतील. काल त्यांनी हे पण विधान केलं की हे सरकार जे आहे मोदींचं देशातलं ते पूर्णवेळ टिकणार नाही, कारण व्यासपीठावरती त्यांचे जे विजयी उमेदवार होते त्यांचा सत्कार तर त्यांनी केलाच, पण सोबत जे पराभूत झालेले होते, जे लढले त्यांचा देखील सत्कार केला आणि हे त्यांनी सांगितलं की यांचा सत्कार याच्यासाठी केला आहे कारण ते पण पुन्हा लवकरच खासदार होतील, कारण देशामध्ये मध्यावधी निवडणुका लागण्याची शक्यता आहे आणि हे सरकार पडेल का, चालेल का याच्यापेक्षा ते पडलं पाहिजे अशा मताचे आपण आहोत, इंडिया आघाडीनं सरकार बनवलं पाहिजे अशा पद्धतीची सुद्धा भूमिका काल उद्धव ठाकरेंनी मांडली. खरं तर इंडिया आघाडीमध्ये इतक्या थेटपणे हे सरकार पडलं पाहिजे, आपण सरकार बनवलं पाहिजे अशा पद्धतीची थेट भूमिका घेणारे खूप कमी नेते आहेत. uddhav thackeray मात्र अशा पद्धतीची भूमिका थेटपणे मांडतायत.
त्यामुळं बघावं लागेल की पुढच्या काही दिवसामध्ये खरोखर एखाद्या मुद्द्यावरती चंद्राबाबू आणि नितीश कुमार यांच्यात खरोखर असे काही मत मतभेद होऊन हे सरकार पडतंय का. एका गोष्टीबद्दल जो वारंवार आरोप होतोय आणि जो उल्लेख नंतर एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणामध्ये पण केला की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मिळालेली मतं जी आहेत ती वेगळ्या वर्गातून मिळालेली आहेत. एकनाथ शिंदेंचं मी गणित तुम्हाला सांगतो. त्यांचं म्हणणं होतं की एकोणीस टक्के हा शिवसेनेचा मतदार होता मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये, त्यापैकी चौदा पॉईंट पन्नास टक्के मतदार जो आहे तो आपल्या बाजूला राहिला आणि उरलेला जो आहे तो मग ठाकरेंना नेमका कुठून मिळाला. एक प्रकारे काँग्रेसच्या मतावरती उद्धव ठाकरेंची सगळी मदार होती आणि मुस्लिमांची मतं मिळाली हे सांगण्याचा प्रयत्न जो आहे तो एकनाथ शिंदेंनी त्यांच्या भाषणामध्ये केला. त्याला देखील उत्तर आधीच खरं तर हे अशा पद्धतीचे आरोप होत असल्यानं ठाकरेंनी आपल्या भाषणामध्ये दिला. त्यांचं म्हणणं होतं की जे जे देशभक्त आहेत आणि संविधान लोकशाही वाचवण्यासाठी ज्या ज्या लोकांना काळजी होती त्या सगळ्या लोकांनी आपल्याला मतं जी आहेत ती दिलेली आहेत. सोबतच आणखी एका गोष्टीबद्दलचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं, ते म्हणजे भुजबळांच्या पक्षप्रवेशाबद्दल चर्चा सुरू झालेली आहेत, पण अशी कुठलीही चर्चा सुरू झालेली नाहीये हे सुद्धा ठाकरेंनी आपल्या या भाषणामध्ये स्पष्ट केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुन्हा एकदा अपात्रतेचा मुद्दा सुद्धा त्यांनी आपल्या भाषणामध्ये काढला, कारण आता जुलै महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधान परिषदेची निवडणूक होतीये, तब्बल अकरा आमदार निवडून जाणार आहेत आणि हेच विधानसभेचे आमदार ज्यांच्यापैकी काहींच्यावर अपात्रतेची टांगती तलवार आहे ते लोक मतदान करणार आहेत आणि त्यामुळं सुप्रीम कोर्टानं सुद्धा याचा विचार करावा की ही एक प्रकारे लोकशाहीची हत्या आहे, कारण जे लोक अपात्र ठरणार आहेत त्यांच्याच मतानं जर नवीन आमदार होत असतील परिषदेमधले तर ते योग्य आहे का, हा सुद्धा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या काही दिवसांपासून महायुतीमधून जी एक थेरी मांडली जात होती की आमच्या विरोधात एक चुकीचं नॅरेटिव्ह मांडण्याचा प्रयत्न झाला आणि त्यामुळं आमचा पराभव झाला, शहरी नक्षलवाद महाराष्ट्रामध्ये वाढतोय आणि त्या लोकांनी आमच्या विरोधातल्या या सगळ्या चुकीच्या गोष्टी पसरवल्या, तर त्याला काउंटर करण्यासाठी ठाकरेंनी एक शब्द वापरला तो म्हणजे शासकीय नक्षलवाद. म्हणजे सरकारी यंत्रणेचा गैरवापर करून पक्ष फोडणं हा शासकीय नक्षलवाद आहे असं देखील uddhav thackeray म्हटले. त्यामुळं या त्यांच्या भाषणामध्ये एक दिसतंय की भाजप विरोधातला त्यांचा राग जो आहे तो अजूनही कायम आहे. कुठल्याही पद्धतीनं आपण भाजपसोबत जाणार नाही या पावित्र्यामध्ये ते आहेत आणि थेट भाजपला अंगावर घेण्याचं काम आपण याही पुढे करू हे देखील उद्धव ठाकरेंनी कालच्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे. एक प्रकारे विधानसभेसाठी सुद्धा त्यांनी हे सांगितलं की ठाकरेंना जे यश मिळाले त्याच्यामधली एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये दोन गट झाले, अजित पवार यांचा वेगळा गट आणि शरद पवारांचा. पण फरक हा आहे की अजित पवार गटाला शरद पवारांचा फोटो वापरण्यास मनाई होती, त्यांना त्यांचं नावसुद्धा वापरता आलेलं नाहीये. ती गोष्ट मात्र ठाकरेंच्या बाबतीत झालेली नाहीये. बाळासाहेबांचा फोटो बाळासाहेबांना राष्ट्रपुरुषांच्या यादीमध्ये टाकल्यामुळं तो सगळ्यांना वापरता येतोय आणि तो फोटो वापरता येणार नाही या अटीसाठी ठाकरे फार काही कोर्टामध्ये भांडू शकले नाहीत. एकनाथ शिंदेंना तो फोटो वापरता येतो, सोबतच बाळासाहेबांचं नावसुद्धा घेता येतं, जे अजित पवारांना शरद पवारांचं घेता येत नाही. त्यामुळं कदाचित जो आपण निकालातला एक तुलनात्मक भाग बघतोय, कोणाला किती यश मिळालं, त्याच्यामध्ये आपल्याला याचा फटका बसला हे सुद्धा कुठंतरी ठाकरे सूचित करू पाहत होते. आणि म्हणूनच त्यांनी आव्हान दिलं की बाळासाहेबांचे फोटो न लावता, त्यांचं नाव न घेता, धनुष्यबाण चिन्ह न घेता समोरासमोर येऊन दाखवा, मग कळेल कोणाला की कोणाचा किती स्ट्राईक रेट होता ते. त्यामुळं विधानसभेच्या वेळी आता या चिन्हांचं नेमकं काय होतंय, कारण सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा काही गोष्टी पेंडिंग आहेत, त्याच्या आधी या चिन्हाचा अंतिम फैसला नेमका काय लागतोय हे देखील आपल्याला बघावं लागणार आहे. ठाकरेंनी आपल्या भाषणामध्ये ज्या पद्धतीने टीका केली ते आधी आपण ऐकूयात आणि नंतर एकनाथ शिंदेंच्या भाषणाचं थोडक्यात विश्लेषण बघूयात.
मग लोकशाही वाचवा हा आतंकवाद असेल तर मी आतंकवादी आहे. देश वाचवा, देशाचं संविधान हा आतंकवाद असेल तर मी आतंकवादी आहे. पण तुमचे जे बापजादे दिल्लीत बसलेले आहेत, मोदी आणि शहा, ते सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग करतायत. आमच्या कार्यकर्त्यांच्या घरी तुम्ही E D, income tax, C B I, police पाठवता. एक गद्दार जो अमोल तुझ्या इकडे ज्यांनी विजय ढापला तो स्वतः निर्लज्जपणाने सांगतोय की काय करू, माझ्यासमोर मार्गच नव्हता, एक तर तुरुंगात जा नाही तर आमच्याकडे या. भ्रष्ट माणूस दम दाट्या करून तुरुंगाची भीती दाखवून तुम्ही पक्षामध्ये घेता, सरकार पाडता, पैशाचा लालूच दाखवता. हा तुमचा नक्षलवाद नाही तर दुसरं काय? हा तुमचा जो काय सरकारी हा शासकीय नक्षलवाद आहे का? हा नक्षलवादच आहे. सत्तेचा दुरुपयोग करणं, विरोधी पक्ष तोडून टाकायचे, फोडून टाकायचे, चांगली सरकार चाललेली पाडून टाकायची आणि स्वतःच्या पक्षात घेऊन त्यांना मंत्रिपद द्यायची, हा शहरी नक्षलवादापेक्षाही भयानक, हा लोकशाहीची हत्या करणारा हा नक्षलवाद आहे. नक्षलवादी तुम्ही आहात. आमच्यावरती जेव्हा तुम्ही बोटं दाखवता तेव्हा तुमचं कर्तृत्व जे आहे हे काही लोकांनी बघितलं नाही अशातला भाग नाहीये. जनतेने सगळं बघितलेलं आहे, म्हणून एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा जनतेने आम्हाला मतदान केलेलं आहे. आणि मी मिंद्यांना सांगतोय, भाजपला सांगतोय, जे भास्करराव तुम्ही आणि संजयराव तुम्ही बोललात, मी आज त्यांना पुन्हा एक आव्हान देतोय, जर तुम तुम्ही षंढ नसाल, तर शिवसेना प्रमुखांचा फोटो न लावता, माझ्या शिवसेनेचं नाव न लावता, धनुष्यबाण न लावता माझ्यासमोर निवडणूक लढून दाखवा. आणि नाहीतर चंड म्हणून गावामध्ये फिरा, विजेते म्हणून फिरू नका. मला अभिमान आहे, एका गोष्टीचा मला अभिमान जरूर आहे की या वेळेला आम्ही शिवसेना प्रमुखांखेरीज दुसरा कोणाचाही फोटो वापरला नाही आणि यापुढे सुद्धा वापरणार नाही. मोदींचा अजिबात वापरणार नाही.
शिवसेना वाढली ठाण्यात, शिवसेना वाढली कोकणात, शिवसेना वाढली संभाजीनगरमध्ये, शिवसेना वाढली maharashtraमध्ये. आणि हे सर्व शिवसेनेचे बालेकिल्ले आहेत आणि आपण हे बालेकिल्ले आज अबाधित राखले. कोणी म्हणाला ठाणे पडेल, कल्याण पडेल, maharashtraमध्ये आज आपण पाहिलं ठाणे कल्याण दोन दोन लाखापेक्षा जास्तीच्या मताधिक्याने आपण जिंकलं आणि संभाजीनगर जिंकलं. भुमरे इकडे आहेत. कोकणामध्ये एकही जागा उबाठाला मिळू शकली नाही आणि म्हणून आपण हा विजय घासून पुसून नाही तर ठासून विजय मिळवलेला आहे, ठासून. शिवसेनेचा परंपरागत मतदार आज आपल्या सोबत आहे, धनुष्यबाणासोबत आहे आणि शिवसेनेच्या हक्काच्या मतदारांनी आपल्या शिवसेनेवर विश्वास ठेवला आहे. आणि म्हणून मी तमाम शिवसैनिकांचं आणि शिवसेनेवर भरभरून प्रेम करणाऱ्या मतदारांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्या समोर मी नम्रपणे नतमस्तक होतो.
आता महायुतीमध्ये खरं तर एकनाथ शिंदेंना खूप बऱ्यापैकी चांगल्या जागा मिळालेल्या आहेत. म्हणजे जितकी वाताहत भाजपची झाली आहे, तेवीसवरून त्यांचा आकडा नऊवरती आलेला आहे. त्या तुलनेमध्ये पंधरापैकी सात जागा एकनाथ शिंदेंनी लढलेल्या जिंकलेल्या आहेत आणि साहजिक आहे की याच सगळ्या कामगिरीचा उल्लेख त्यांनी आपल्या भाषणामध्ये केला.
Eknath Shinde वारंवार हे सांगत होते की एकतर कोकण, ठाणे, संभाजीनगर की जे पूर्वीपासून शिवसेनेचे बालेकिल्ले मानले जात होते ते सगळे बालेकिल्ले आपण राखले. कोकणामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला एकही जागा जिंकता आलेली नाहीये. याचा अर्थ शिवसेनेचा जो पारंपरिक मतदार आहे तो आपल्या बाजूने आहे हे सांगण्याचा त्यांचा प्रयत्न होता. त्यांनी जी काही आकडेवारी सांगितली ती पण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. त्यांचं म्हणणं होतं की तेरा जागा आपण उद्धव ठाकरेंच्या गटासमोर समोरासमोर लढलो, त्यातल्या सात जागा जिंकल्या. त्यांचा स्ट्राईक रेट उद्धव ठाकरेंचा बेचाळीस टक्के होता, आपला सत्तेचाळीस टक्के राहिला. तेरा जागांवरती आपल्याला साठ लाख मतं मिळाली तर समोरच्या गटाला पासष्ट लाख मतं मिळाली. पंधरा उमेदवारांना त्यांच्या सरासरी चार पॉईंट त्र्याण्णव लाख मतं मिळाली तर समोरच्या गटाला चार लाख पन्नास हजार. म्हणजे साहजिक आहे की तुम्ही बघताय महायुतीमध्ये या निकालाचं विश्लेषण करण्यासाठी वेगवेगळे चष्मे वापरले जात आहेत. भाजपकडून सातत्यानं शून्य पॉईंट तीन टक्क्याचा उल्लेख केला जातोय. तशाच पद्धतीनं Eknath Shinde स्ट्राईक रेटचा मीटर जो आहे तो या ठिकाणी लावतायत आणि वोट पर्सेंटेजमधून हे सांगू बघतायत की ठाकरेंना जो विजय मिळालेला आहे तो इतर मतांच्या वरती मिळालेला आहे. एक प्रकारे काँग्रेसच्या मतांवरती त्यांचा विजय झाला हे सांगण्याचा प्रयत्न होता. दुसरीकडे काल रवींद्र वायकरांच्या जागेबद्दल जो सगळा वाद सुरू आहे त्याच्याबद्दल पण एकनाथ शिंदे बोलले. त्यांचं म्हणणं होतं की जर ई व्ही एम मोबाईलनं हॅक होतं तर ते आम्ही राहुल शेवाळे आणि मग यामिनी जाधवच्या मतदारसंघामध्ये का नाही केलं? आणि त्याला काउंटर करण्यासाठी त्यांनी राहुल शेवाळेंच्या मतदारसंघातलं उदाहरण दिलं. एकतर गोवंडी आणि अणुशक्तीनगर की ज्या ठिकाणी नव्याण्णव टक्के मतं जी आहेत ती ठाकरे गटाला मिळालेली आहेत, हा त्यांचा दावा होता काही बूथमध्ये. आणि मग आम्ही तिथं ऑब्जेक्शन घेतलेलं नाही आहे की आम्हाला केवळ एक टक्काच मतं तिथं कशी मिळाली, इतरांना नव्याण्णव टक्के कशी मिळाली. त्यामुळं हे वायकरांचा विजयावरती प्रश्नचिन्ह निर्माण करणं सोडून द्या, हा जनतेचा विजय आहे हे सांगण्याचा प्रयत्न Eknath Shinde करत होते. साहजिक आहे की विधानसभेच्या दृष्टीनं दोघांनाही आपापली ताकद, आपापली प्रतिमा जी आहे ते टिकवायची आहे आणि त्यामुळं लोकसभा निवडणुकीच्या निकालामधलं हे जे विश्लेषण आहे ते आपापल्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केला. पण ही पुढची वाटचाल जी आहे ती दोन तीन गोष्टींवरती अवलंबून आहे. एकतर ठाकरेंनी हे स्पष्ट केलंय आपण मोदींच्या सोबत तुर्तास जाणार नाही, त्यामुळे आता भाजप त्यांच्या विरोधात आणखीन काही आक्रमक होतंय का? ईडी सीबीआय तुर्तास थांबलेली आहे maharashtraमध्ये, ती पुन्हा सक्रिय होते का हे आपल्याला बघावं लागेल. एकनाथ शिंदेंच्याच नेतृत्वामध्ये महायुती लढते का, कारण आता मुख्यमंत्री आहेत ते, त्यांचा चेहरा कसा वापरला जातोय हे पण आपल्याला बघावं लागेल. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे महत्त्वाचे निकाल सुप्रीम कोर्टामधून अजून बाकी आहेत, त्याचा नेमका परिणाम विधानसभेच्या या निकालावरती कसा होतोय. जाता जाता अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे की जी महायुतीच्या दृष्टीनं खूप महत्त्वाची ठरणार आहे, ती म्हणजे भाजपसोबत जागा वाटपाची बोलणी कशी होणार आहेत, कारण एकनाथ शिंदेंना पुढच्या काही दिवसामध्ये काय गोष्टी सहन कराव्या लागणार आहेत याची एक चुणूक कालच्या सभेमध्ये दिसली. रामदास कदमांनी त्यांना जाहीरपणे काही गोष्टी सांगितल्या आणि कदमांचं हे असं व्यासपीठावरती भाजपविरोधात बोलणं हे बरंच काही सांगून जातं. ते ऐका.
एक हात जोडून विनंती फक्त शिंदे साहेबांना आहे, आपल्या भाजपच्या नेत्यांना सांगा, आपल्या हात जोडून विनंती आहे. मला माहिती आहे कोण बोलणार नाही या विषयावरती. मला घेऊन जा मोदी साहेबांकडे, शहा साहेबांकडे, मी सांगेन की साहेब वेळेवरती एकनाथ शिंदेचे जसे भाजपचे दोन महिन्या आधी उमेदवार दिले तसे शिंदे साहेबांचे पंधरा उमेदवार दोन महिन्या आधी दिले असते तर आज चित्र वेगळं दिसलं असतं, आज चित्र वेगळं दिसलं असतं. माझी भावनाताई खासदार म्हणून दिल्लीत गेली असती. माझा पाटील कुठं आहे, हेमंत कुठं आहे, माझा हेमंत दिल्लीत गेला असता. माझा नाशिकचा आमचा दिल्लीत गेला असता गोडसे. पण एकदा शिवसेनेचा उमेदवार एकनाथ शिंदेनी जाहीर केला की भाजपची मंडळी उठली, आमची जागा, आमची जागा, आमची जागा हवे. हे काय भानगड काय साहेब, हे थांबवा शिंदे साहेब, नाही तर मला घेऊन जा, मला घेऊन जा, मला घेऊन जा. आणि म्हणून शिंदे साहेब, शिंदे साहेब घ्या, मोदी साहेबांना सांगा, शहा साहेबांना सांगा की मला शंभर उमेदवार द्या, नव्वद आपण आमदार नाही निवडून आणलेत ते तुमच्या सांगितले आम्ही हरवून जाऊ. घ्या, मागून घ्या, होय शिंदे साहेब मागून घ्या. आणि पुन्हा एकदा या दोन अडीच वर्षामध्ये आपण जे निर्णय घेतलेत, क्रांतिकारी निर्णय घेतलेत, maharashtra च्या इतिहासामध्ये आतापर्यंत कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी असे निर्णय घेतले नाहीत, असे निर्णय तुम्ही घेतलेत, तुम्ही तिघांनी घेतलेत.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्या काही सूचना असतील, कमेंट्स असतील तर त्या देखील कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.